ओम दुर्गा देवे नमः. नमस्कार मित्रांनो, बावीस सप्टेंबर ते एक ऑक्टोबरपर्यंत नऊ दिवस नवरात्री उत्सव असणार आहे. या नऊ दिवसामध्ये मातेच्या नऊ रूपांचं पूजन केले जातं. तसेच या नऊ दिवसामध्ये नऊ रंगाचे वस्त्र परिधान करण्याचे विधान आहे. तसेच या नऊ दिवसामध्ये कोणता मंत्रजप करावा त्याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेऊन त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर नवरात्रीचा पहिला दिवस आहे बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस प्रतिपदा तिथी. या दिवशी घटस्थापना होते. या दिवशी माता शैलपुत्रीचे पूजन केले जाते. तसेच या दिवसाचा पहिल्या दिवसाचा रंग असणार आहे पांढरा रंग आणि या दिवसाचा मंत्र आहे ओम ऐं क्रीम शैलपुत्री देवे नमः. तसेच दुसरा दिवस तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी माता ब्रह्मचारिणीचे पूजन केले जाते. या दिवसाचा रंग असणार आहे लाल रंग आणि या दिवसाचा मंत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिणी देवे नमः. त्यानंतरचा तिसरा दिवस आहे चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. देवीचे रूप आहे चंद्रघंटा माताचं या दिवशी पूजन करायचं आहे आणि या दिवसाचा रंग आहे गहन निळा रंग, रॉयल ब्ल्यू कलर आणि या दिवसाचा मंत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीं चंद्रघंटा देवे नमः. त्यानंतर पंचवीस सप्टेंबर देवी कुष्मांडा देवीचं पूजन करायचं आहे आणि या दिवसाचा वस्त्राचा रंग असणार आहे पिवळा रंग आणि मंत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीं कुष्मांडा देवे नमः. त्यानंतर सव्वीस सप्टेंबर या दिवशी स्कंदमातेचं पूजन करायचं आहे आणि या दिवसाचा रंग आहे हिरवा रंग आणि मंत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीं स्कंदमाता नमः. त्यानंतर सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस कात्यायनी मातेचं पूजन करायचं आहे आणि या दिवसाचा रंग असणार आहे करडा रंग आणि या दिवसाचा मंत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीं कात्यायनी देवे नमः. त्यानंतर दिवस सातवा अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस कालरात्री मातेचं या दिवशी पूजन करायचं आहे आणि या दिवसाचा रंग आहे नारंगी रंग आणि मंत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीं कालरात्री देवे नमः. एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी महागौरीचं पूजन करायचं आहे आणि या दिवसाचा रंग आहे पिकॉक ग्रीन म्हणजेच मोरपंखी रंग आणि मंत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीं महागौरी देवे नमः. त्यानंतर तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी माता सिद्धिदात्री देवीचं पूजन करायचं आहे आणि या दिवसाचा रंग आहे गुलाबी रंग आणि मंत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीं सिद्धिदात्री देवे नमः. धन्यवाद.